कोल्हापूर जिल्ह्यातील उच्च न्यायालय सर्किट बेंचच्या मंजुरीचा ऐतिहासिक निर्णय झाल्याबद्दल पेठ वडगाव येथील दिवाणी व फौजदारी न्यायालय येथे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉ.अशोकराव माने (बापू) यांचा बार असोसिएशनच्या सर्व वकील बांधवांच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. हा निर्णय कोल्हापूरकरांच्या दीर्घ प्रतीक्षेला दिलासा देणारा आहे. महायुती सरकारने दिलेली वचने प्रत्यक्षात उतरू लागली आहेत, हीच जनतेच्या विश्वासाची खरी जपणूक असल्याचं मत आमदार माने यांनी व्यक्त केले. याप्रसंगी भाजपा युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष विश्वास माने आप्पा, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश तांदळे, उपाध्यक्ष advocate UR Patil, advocate MJ Joshi, advocate Nerle, advocate Bindge, advocate DP Patil, advocate VB Patil, advocate AS Misal, advocate MR Mahadik, advocate AM Chavan, advocate SB Patil, advocate Uday Mahajan, advocate Sanjeevani Patil, पत्रकार राजकुमार जाधव, निलेश कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.